नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti ek sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सर्वसमावेशक pik vima योजना अर्थात एक रुपयामध्ये pik vima योजना राबवली जात आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना अगदी सहज एका रुपयामध्ये पीक विम्याची पॉलिसी उपलब्ध करून दिली जाते. शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये अर्ज करण्यासाठीची मुभा देण्यात आलेली आहे आणि यासाठीच ज्या सी एस सी धारकाच्या माध्यमातून हे अर्ज भरून घेतले जातील त्यांना प्रति पॉलिसी चाळीस रुपयाचं कमिशन देखील शासनाच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. परंतु सी एस सी केंद्र संचालक पॉलिसी भरत असताना शेतकऱ्यांच्या माध्यमातून शंभर ते दोनशे रुपयाचा खर्च करावा लागतो अशी मागणी करतात आणि त्यासाठी एक रुपयापेक्षा जास्त पैशाची मागणी सी एस सी सेंटरवरती किंवा सी एस सी केंद्रावरती त्या ठिकाणी केली जाते आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी लुबाडून किंवा त्यांना आपण लूटमार म्हणू शकू तर या पद्धतीनं केलं जातं आणि जो शेतकरी आहे तर त्याला पर्याय नसल्या कारणाने ते भरून देत असतात. अशा प्रकारच्या अनेक तक्रारी तक्रारी प्रशासनाला शासनाच्या माध्यमातून प्राप्त झालेल्या आहेत आणि याचीच कृषी विभागाच्या माध्यमातून गंभीर दखल घेऊन त्याच्या संदर्भातील एक महत्त्वाचे असे निर्देश देण्यात आलेले आहेत. pik vima अर्ज भरत असताना शेतकऱ्यांनी एक रुपया प्रति अर्ज या व्यतिरिक्त दुसरं कोणतंही शुल्क सी एस सी केंद्रामध्ये भरू नये किंवा केंद्र संचालकाला देऊ नये. अशा प्रकारे जर शेतकऱ्यांकडून एक रुपयापेक्षा जास्त पैशांची मागणी केल्यास शेतकऱ्यांनी त्याची तक्रार दाखल करावी अशा प्रकारचं आवाहन कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि याच्यासाठी काही व्हॉट्सअप नंबर असतील, काही टोल फ्री नंबर असतील, ईमेल I D असेल तर अशा प्रकारचे नंबर देण्यात आलेले आहेत, जे की या ठिकाणी आपण बघू शकता. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी pik vima संदर्भात अत्यंत महत्त्वाची सूचना या ठिकाणी देण्यात आलेली की pik vima अर्ज भरत असताना शेतकऱ्यांनी रुपये एक रुपया प्रति अर्ज व्यतिरिक्त दुसरे कोणतेही शुल्क सी एस सी केंद्रामध्ये भरू नये. शेतकऱ्यांकडून एक पे एक रुपयापेक्षा जास्त शुल्काची मागणी केल्यास शेतकऱ्यांनी खाली दिलेल्या टोल क्रमांकावरती संपर्क साधून आपली तक्रार नोंदवायची. टोल फ्री क्रमांक आहे बघा एक चार चार एक एक हा पिनकोड आहे. त्यानंतर अठरा डबल झिरो अठरा डबल झिरो चारशे सतरा. तक्रार नोंदणी क्रमांक जो काही आहे व्हॉट्सअपला सुद्धा आपण करू शकता झिरो दोन दोन चार एक चार पाच आठ एक नऊ तीन तीन किंवा झिरो दोन दोन चार एक चार पाच आठ एक नऊ तीन चार, जे की तुम्हाला स्क्रीनवरती स्पष्ट या ठिकाणी दिसत आहेत. यासाठीच मेल I D सुद्धा देण्यात आलेला आहे support at the rate C S C dot G O dot इनला आपण या ठिकाणी मेलच्याद्वारे या तक्रारी नोंदवू शकतो. त्याचबरोबर व्हॉट्सअप क्रमांक देण्यात आलेला आहे परत एक की जो आहे नऊ झिरो आठ दोन नऊ दोन एक नऊ चार आठ हा व्हॉट्सअपचा क्रमांक आहे जो की आपण स्क्रीनवरती बघू शकता. यावरती तुम्हाला तक्रार नोंदवता येणार आहे. त्याचबरोबर पत्रव्यवहाराच्या माध्यमातून जर आपल्याला या ठिकाणी तक्रार नोंदवायची असेल तर त्याचीही सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही पत्ता देण्यात आलेला आहे C S C E governance services India limited, unit number एकशे त्र्याहत्तर, ग्राउंड फ्लोअर, टर्मिनल तीन, international tech park, Crow Crowley Park, Visa Road, Marol, Andheri East, Mumbai चार शून्य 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 आठ सहा अशा पद्धतीचा पत्ता या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि त्याच्याच माध्यमातून आपण या ठिकाणी जर केंद्र संचालक सी एस सी केंद्र संचालक जर आपल्याकडनं जास्तीचे पैसे उकळण्याचा प्रयत्न करत असेल तर आपण त्या ठिकाणी त्या केंद्र संचालकाची तक्रार, मग त्याचा C S C I D आपण यामध्ये मेन्शन करून सांगू शकतो किंवा त्याचं केंद्राचं जे काही ठिकाण असेल, जे काही त्याचं प्लेस असेल तर ते आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. अशा पद्धतीने तक्रार दिल्याच्या नंतर त्यावरती तात्काळ कार्यवाही त्या ठिकाणी होणार आहे. आणि जे काही आपली लूटमार झालेली असेल तर ठीक आहे, बट दुसरे जे काही येणारे असतील किंवा इतरही जे शेतकरी बांधव असतील तर त्यांची त्या त्याच्यापासून संरक्षण त्या ठिकाणी होणार आहे. तर त्यासाठी जर आपल्यासोबत असा काही प्रकार होत असेल तर कृपया याच्यावरती संपर्क करा असं आवाहन शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.